जय शिवराय मित्रांनो, खरीप हंगाम 2023मध्ये दुष्काळसदृश परिस्थिती जाहीर केलेल्या 1021 मंडळापैकी ज्या मंडळाचे विभाजन होऊन नवीन महसूल मंडळ स्थापन करण्यात आले आणि त्या महसूल मंडळात अद्याप पर्जन्यमापक यंत्र बसवण्यात आलेले नाही, अशा नवीन महसूल मंडळामध्ये देखील दुष्काळसदृश परिस्थिती जाहीर करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत घेण्यात आला. नैसर्गिक आपत्तीच्या घटनेमध्ये बाधित होणाऱ्या नैसर्गिक अपघातांना तातडीने मदत देणे शक्य व्हावे यासाठी अशा प्रस्तावावर निर्णय देण्याकरिता मदत व पुनर्वसन व आपत्ती व्यवस्थापन मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली कायमस्वरूपी मंत्रिमंडळ उपसमितीची बैठकी गठीत करण्यात आलेली आहे. या मंत्रिमंडळ उपसमितीसह दुष्काळी कालावधीसह भविष्यात दुष्काळ उद्भवल्यास त्या दुष्काळी कालावधीकरिता तातडीने उपाययोजना सुचवण्यासाठी, सहनियंत्रण ठेवण्यासाठी आणि निर्णय घेण्यासाठी संपूर्ण अधिकार देण्यात आलेले आहे त्यांना. त्यानुसार समितीने हा निर्णय घेतला असल्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी सांगितले की आपत्तीच्या काळात राज्य शासन नेहमी राज्याच्या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. मात्र ते कधी आहे? यंदा राज्यात दुष्काळसदृश परिस्थिती उद्भवली असल्याने शेतकऱ्याच्या पाठीशी शासन दुष्काळसदृश परिस्थिती जाहीर केलेल्या 1021 मंडळापैकी ज्या मंडळाचे विभाजन होऊन नवीन महसूल मंडळ स्थापन करण्यात आले, अशा महसूल मंडळाची माहिती सर्व जिल्हाधिकारी यांच्याकडून प्राप्त करून घेऊन मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन विभागाने या मदतीबाबतचा शासन निर्णय निर्गमित करणार आहे. तसेच या महसूल मंडळांना यापूर्वी जाहीर करण्यात आलेल्या 1021 मंडळाप्रमाणे सवलती, जमीन महसुलात सूट, पीक कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलास स्थगिती, कृषीपंपाच्या वीज बिलातील 33 पॉईंट, शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची परीक्षा शुल्कात माफी, रोय अंतर्गत कामाच्या निकषात काही प्रमाणात शिथिलता, आवश्यक तेथे पिण्याचे पाण्याचे टँकर पुरवण्याचे काम, दुष्काळ जाहीर केलेल्या गावातील शेतकऱ्यांच्या शेतीच्या पंपाचे वीज जोडणी खंडित न करणे या सवलती लागू करण्यात आल्या आहेत. बैठकीत उपसमिती राज्यातील दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेऊन पाणीपुरवठा व चारा टंचाई करण्याच्या दृष्टीने आवश्यक त्या उपाययोजना करण्याच्या सूचना संबंधित विभागांना दिल्या. तसेच टँकरने पाणीपुरवठा केलेल्या पुरवठा पाण्याचे थकीत त्यामुळे नवीन झालेल्या महसूल मंडळांना आता तेथील सगळी व्यवस्था आणि सवलती लागू करण्यात आलेल्या असल्याची माहिती धनंजय मुंडे यांनी आज झालेल्या 2 जानेवारी 2024 रोजी झालेल्या बैठकीत यावेळी निर्देश आणि काही सूचना त्यांनी दिलेल्या आहे प्रशासनाला. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना योग्य ते वेळी मदत पोहोचण्यात उशीर होऊ नये आणि उशीर होणार नाही याची काळजी देखील घेणार असल्याचंही यावेळेस कृषीमंत्र्यांनी सांगितलेलं आहे.